Welcome back to my channel Bhavana's world. आणि आता वाजलेले आहेत साडेसात आणि आम्ही आता रेडी झालो आहेत.
महालक्ष्मी.
हां, सो आज माझं महालक्ष्मी मातेचं जे मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं उद्यापन आहे ते मी डहाणूची जी महालक्ष्मी माता आहे, म्हणजे आमची ती कुलदैवत, <laughs> तिथे करतो. सो आम्ही आता रेडी झालो आहेत. ऑलरेडी मी चार वाजता उठून सगळं रेडी केलेलं आहे. तर आता आम्ही निघतो. महालक्ष्मी माते की
जय.
चला. शिरा रेडी आहे इथे, याच्यामध्ये भात रेडी आहे आणि ही प्रोसेस चालू आहे. वाजले साडेसहा. सगळी पूजा पण आटपलेली आहे छानपैकी. देवाची पूजा सगळे पॅक करून टाकले.
एक दोन तीन चार पाच.
आहे शिऱ्याची पिशवी एक एक भरलेली आहे. सेट का ॲज युजल विषय जॅकेट अँड टोपी. थंडीच्या बापरे फाटकात गर्दी व.
फाटक लगेच बंद होणार आहे म्हणून ते तिकडे रोड नाही आहे असं आहे. आणि जिथे स्ट्रेट रोड आहे तो इथे, तिकडे उलट स्ट्रेट रोड नाही आहे.
आम्ही पोहोचलेलो आहेत डहाणूच्या महालक्ष्मीला.
अरे आज जास्तीच लोक आहेत.
पोहोचलेलो आहेत महालक्ष्मीला. विषय पोहोचला तू, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, पाय दुखायला लागले.
पाय दुखायला लागले, बसून बसून पण पाय दुखतात तुझे. चला मी एकदम इझिएस्ट वेने येतोय.
पप्पा ती कचऱ्याची गाडी आणली.
हो,
येस, गर्दी नाहीये, काहीच नाहीये. मस्त वाटतंय ना अमन? छान असं फुल महालक्ष्मीचं मंदिर
त्याच्या खाली काढून ठेवा.
तयार केलेली आहे. आणि आता देवीची ओटी भरायची. आणि पोराचं काय चाललंय? पळतोय पळतोय.
आता आमचं दर्शन छान झालेलं आहे, माझं उद्यापन झालेलं आहे. आणि रिषवने काय केलं?
दर्शन घेतलं.
दर्शन घेऊन खायचं काम चालू होतं, भूक लागली त्याला. आणि मस्त एकदम कोणीच नाही मध्ये, छान दर्शन झालं. आणि सगळ्या मी बायकांना हळदी कुंकू केलं, खूप छान वाटतंय. आता आम्ही बघूया पुढे काय करतो, तुम्हाला दाखवतेच. Amol on duty. So दर्शन झाल्यानंतर मी इथे सगळ्यांना प्रसाद वाटला आणि त्यानंतर मग आम्ही इथून भाजी वगैरे काही आहे का गावठी बघितली आणि मग इथून गवार, मुळा वगैरे असे छान छान भाज्या घेतल्या आणि त्यानंतर मग आम्ही निघालो. ऑलरेडी थोडासा उशीर झाला, त्यामुळे मग रिषवची स्कूल होती, मग आम्ही फक्त महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि निघालो. आणि हे काही फोटोज होते जे मी तिथे क्लिक केले होते, ते तुमच्याशी शेअर केले. तर आजचा जो माझा उद्यापनाचा व्लॉग आहे तो तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. See you in next vlog. Bye bye.